नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपल्याला जायचं होतं पिंपळवाडीच्या मैदानाला. तर पिंपळवाडीचं मैदान दुपारी होतं, मग म्हणलं आता जरा आपण लवकर गेलो तसंच जाऊया म्हणलं. 10 किलोमीटरवर पुढं हरण्यास तळ होता. हरण्यास तळावर गेलो, तिथनं पुढंच एक अर्धा किलोमीटरवर गुलब्याच पण तळ होता. तर पत्रीचा मोळा लागल्यामुळं बैल पण बंद होता यात्रेसनं आल्यापासून. तर बैलाला बघितलं आणि तिथनं आलो आपण संतोष टेलर यांच्या तळावर. तर बुलेरोचा मानकर येतो बघा ह्यो 705 सुंदर्या. तर तिथं आपण संतोष टेलरांच्या जीवन आलो पट्ट्यावर. तर इथं हेलिकॉप्टर आणि सांगोल राजा पण आलता. तर सांगोल राजा आहे बघा ह्यो. त्यानंतर ना आदतच्या गाड्या झुपून आलत्या त्या बघितल्या. नंतर ह्यो कारंदवाडी गजा आणि तांबडा हरण्या होतं. प्रमाणे कुकटोईला आल्या आणि ह्यो हरण्या होता. जंगम साहेब यांची घरची जोडणं होती. त्यानंतर बंडासबे यांची घरची जोडणं सोन्या आणि नाग्या पण आलती. नंतर ना आपण आलो सायलेंट वशापाशी युवराजदादांच्या आणि हे संभाजी गाडगे यांचा बैजा होता. नंतर हे सराटी चिमण्या आणि दानवाड काळ होतं. हे ब्रेकपेल आणि कळंबा सुंदर्या पळणार होती बघा संतोष यांचा. नंतर हे ब गटाच्या गाड्या झुपून आल्या, त्यानंतर या गाड्या परतून पण आल्या. हे आता बोंद्रे सरकारांचा गजा आहे बघा, कसं करतंय बघा. तरी आता गाड्या सगळ्या जनरलच्या पट्ट्यावर आलत्या. तब्बल 13 गाड्यांनी यात सहभाग घेतलेला आणि आल्या आल्या म्हणून तर सुटल्या, फक्त जरा लेट सुटल्या गाड्या. नंतर या गाड्या परतून आल्या आणि त्यामध्ये नंबर आला हेलिकॉप्टर बैजा आणि सांगोल राजाचा 1 नंबर आला. 2 नंबरला दानवाडकाळ आणि सराटी चिमण्या झालं आणि 3 नंबरला ब्रेकपेल आणि कळंबा सुंदर झाला. तिथनं आपण मैदान झाल्यावर निघलो आणि आपल्याला घरात यायला वाजले 9:15.